हॅलो, shwetaskolhapurikitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक सांगू का, माझ्या मते ना स्त्री किती उच्च शिक्षित असली किंवा अशिक्षित असली, कोणत्याही क्षेत्रातली असली तरी आपल्या कुटुंबासाठी स्वयंपाक करणं हे तिचं सगळ्यात आवडतं काम असतं, नाही का? मग ती कितीही थकलेली असेल तरी आपल्या कुटुंबाला काही पदार्थ करून खायला घालायला तिच्यात नेहमीच एक वेगळा उत्साह असतो. पूर्ण समरसून जेव्हा ती स्वयंपाक करत असते मग ती त्यावेळी साक्षात अन्नपूर्णाच भासते. आणि खरंच आहे, प्रत्येक स्त्री ही तिच्या घरची अन्नपूर्णाच असते. आणि त्यात सणवार म्हटलं की आपल्या बायकांचा उत्साह तर कुठल्या कुठे असतो. काय करू आणि काय नको असं होत असतं. पण इतकं असूनही सगळ्या बाईजातीला पडलेला सगळ्यात घन प्रश्न की नेमकं आज काय करू. पदार्थ तर खूप असतात, करायचंही सगळंच असतं, पण नेमकं कुठून सुरुवात करायची आणि काय करायचं हे सुचत नसतं. इथंच आपली गाडी अडते नेहमी. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना पडलेला गहन प्रश्न सोडवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. तर आजपासून आपण बघणार आहोत श्रावणी सोमवार विशेष थाळी, ज्यात मी काही पदार्थ दाखवेन, ज्यात थोडे नेहमीचे असतील तर थोडे वेगळे. त्यामुळे आता प्रत्येक सोमवारी विशेष काय करायचं यासाठी माझी ही छोटीशी मदत. जर तुम्हाला यातील कोणते पदार्थ आवडले तर नक्की ट्राय करा. तुम्हाला काही वेगळं सुचलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या काही स्पेशल रेसिपी असतील तर त्या नक्की माझ्यासोबत शेअर करा. आणि मला आशा आहे की जसं तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला प्रेम देता तसंच यावेळीही द्याल. तर आजच्या पहिल्या श्रावणी सोमवारी मी बनवलं होतं पुऱ्या, सुकी बटाट्याची भाजी, मसाले भात, चिंचगुळाची डाळीची आमटी, कांदा भजी, पुदिन्याची चटणी आणि शी आणि थोडीशी वेगळ्या चवीची खीर. तर मेनू नेहमीचाच आहे, साधाच आहे, पण यात थोडीशी वेगळी म्हणली तर फक्त खिरीची खीर थोडीशी वेगळी आहे, त्याची रेसिपी थोडी वेगळी आहे. तर यात मी आहे ना चिंचगुळाची डाळीची आमटी आणि आपला साधा भात, त्याची काय रेसिपी नाही दाखवली, ती मी नेहमी आपण करतो तशीच केली आहे, त्याच्यामुळे मी त्याची काय रेसिपी याच्यामध्ये शेअर नाही केलेली. बाकी सगळ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते सांगा. जर मी व्हिडिओमध्ये सगळं मेन्शन केलेलं आहे, जर काय समजलं नाही तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण साहित्य आणि प्रमाण दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर माझा हा आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर पण करा आणि व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा अशी विनंती आहे माझी तुम्हाला. यातले कुठले पदार्थ आवडले, कुठला पदार्थ छान वाटला, कुठला पदार्थ नाही आवडला किंवा काय चुकलं असेल तर मला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियेची मी वाट बघेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला भेटू पुन्हा लवकरच. बाय.